नमस्कार. राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आली होती. या बैठकीतील प्रमुख मुद्दे काय आहेत आपण ते बघूयात. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन लागू, दोन हजार चोवीसपासून अंमलबजावणी, लाखो कर्मचाऱ्यांना फायदा. राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज देणार. या योजनेची व्याप्ती वाढ वाढण्यात येणार आहे. गट प्रमुखांच्या मानधनात चार हजारांची वाढ. ऑलिम्पिकवर सौ पाशा खाशाबा जाधव कुस्ती संकुलाच्या कामास वेग देणार आहे. देण्यासाठी महावितरण कंपनी कर्जाकरिता शासन हमी. पर्यायी खडकवासला फुरसुंगी बोगदा काढणार. पुणे परिसरातील सिंचन पाण्याखाली अधिकाधिक पाणी उपलब्ध होणार. नार पार गिरणा नदी जोड प्रकल्प सात हजार पंधरा कोटीस मान्यता. नाशिक, जळगाव जिल्ह्याला सिंचनाचा मोठा फायदा. सहकारी साखर कारखान्यांना शासन हमीवरील कर्ज परतफेडीसाठी संपूर्ण संचालक मंडळावर जबाबदारी राहणार आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या तीस ऑगस्टपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी महामंडळ सव्वा कोटी रुपये ज्येष्ठांना लाभ देण्यात येणार आहे. ठाणे येथील महत्त्वाकांक्षी क्लस्टर योजनेसाठी महाप्रीत पाच हजार कोटीचा निधी उभारण्यात येणार आहे. बार्टीच्या त्या सातशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना अति छात्रनिवृत्ती संपूर्ण लाभ देण्यात येणार आहे. मुंबई महानगरपालिकेत रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन योजना झपाट्याने पूर्ण करणार. विविध महामंडळाचे प्रकल्प राबविणार. कोल्हापूरचे वारणा विद्यापीठ समूह विद्यापीठ. कळंबोली येथील वैद्यकीय रुग्णालयासाठी भाडेपट्टा सेवा शुल्क माफ. चिपळूण, रामटेक, इचलकरंजी येथे जमिनीच्या आरक्षणाबाबत फेरबदल. श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्या सरंजाम जमिनीचा देण्यात आलेली सूट वंशपरंपरा यांच्या वारसांना. पाचोऱ्यातील सहकारी सूतगिरण्यास शासन अर्थसहाय्य. सहकार भवनासाठी स्वा सायन येथील म्हाडाची जमीन. हे होतं मंत्रिमंडळ निर्णय.